नमस्कार. भगवान विष्णू हे हिंदू धर्मातील सर्वोच्च देवतांपैकी एक आहेत. भगवान विष्णूला सृष्टी पालन करणारा मानले गेले आहे. म्हणून ते विश्वाचे रक्षण करण्यासाठी विविध अवतार धारण करतात. हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सत्ययुग ते कलियुगापर्यंत विष्णूने 24 अवतार घेतले आहेत. हे अवतार धर्माच्या रक्षणासाठी घेतलेले आहेत. या अवतारातील 10 प्रमुख अवतार हे दशावतार या नावाने प्रसिद्ध आहेत. जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते आणि अधर्माची वाढ होते, लोक धर्माचरण सोडून व्यसनी होतात. वेद, शास्त्र, गोमाता, यज्ञ, याग या सर्वांचा लोकांना विसर पडतो व दहशतवाद उफाळू लागतो. तेव्हा तेव्हा भगवान विष्णू या भारतवर्षात अवतार घेतात. सज्जनांच्या रक्षणासाठी व दुर्जनांच्या नाशासाठी तसेच पुन्हा धर्मसंस्थापिण्यासाठी विष्णू प्रत्येक युगात अवतार घेतात. त्यांच्या प्रत्येक अवताराची एक विशिष्ट पौराणिक कथा आहे. अवतार पहिला, मत्स्यावतार. हा माशाच्या रूपातील अवतार आहे. उत्क्रांतीच्या सिद्धांतानुसार जगात पहिला जीव पाण्यात निर्माण झाला, म्हणून मासा हा सर्व जलचर प्राण्यांचा प्रतिनिधी समजून श्री विष्णूने माशाच्या रूपात आपला पहिला अवतार घेतला. त्यालाच मत्स्यावतार असे म्हणतात. या अवतारात श्री विष्णूंचे धड माणसाचे व खालचे शरीर माशाचे होते. महापुरातून जगाचे, प्राण्यांचे व जगाच्या ज्ञानाचे संरक्षण करण्यासाठी विष्णूने हा अवतार घेतला होता. राजा वैवस्वत मनु हा विष्णुभक्त होता. एका सकाळी तो नेहमीप्रमाणे सूर्यदेवाला अर्घ्य देत होता. तेव्हा त्याच्या कमंडलूमध्ये एक लहान मासा अचानक आला. मनूला वाटले की या माशाला पाण्यात फेकून द्यावे, पण नंतर त्याच्या मनात आले की पाण्यातील इतर मोठे मासे त्याला खाऊन टाकतील. म्हणून मनूने तो मासा एका छोट्या कलशामध्ये ठेवला व तो आपल्या राजवाड्याच्या दिशेने निघाला. पण एका रात्रीतच तो मासा इतका मोठा झाला की त्याला त्या कलशातून हलवावे लागले. मग मनूने त्याला एका मोठ्या कुंभामध्ये ठेवले. तरीही तो मासा वाढतच राहिला. म्हणून मनूने त्याला तळ्यात ठेवले. पण तो मासा अजूनच वाढला आणि तो इतक्या विशाल आकारात वाढला की मनूला त्याला समुद्रात टाकावे लागले.
तेव्हा मनूच्या लक्षात आले की हा मासा म्हणजे काही साधारण जीव नाही. मग मनू त्या माशाला वास्तविक रूपात या अशी विनंती करतो. मनु राजाची ही विनंती ऐकताच साक्षात चार भुजाधारी भगवान विष्णू प्रकट होतात व म्हणतात, वत्सा, हा माझा मत्स्यावतार आहे. 7 दिवसात मोठा पूर येईल, पण वत्सा, तू या संकटाची काळजी करू नकोस. त्यातून बाहेर पडण्याची व्यवस्था मी केली आहे. भगवान विष्णूचे हे शब्द ऐकताच मनुराजास धीर आला. मग माशाने मनूसाठी एक मोठी बोट पाठवली. ही बोट देवांनी तयार केलेली होती. माशाने मनूला जगातील सर्व प्राण्यांच्या जोड्या व सर्व वनस्पतींचे बियाणे या बोटीत भरायला सांगितले. जेव्हा प्रलय सुरू होतो तेव्हा हा मासा एका शिंगासह महान माशाच्या रूपात प्रकट होतो. मग मनू त्या माशाच्या शिंगाला बोट बांधतो. नंतर तो मासा त्या बोटीला सुरक्षित ठिकाणी घेऊन जातो व त्या ठिकाणी नवीन सृष्टी, नवीन जग तयार होते. अशा रीतीने जगाला प्रलयापासून वाचवण्यासाठी श्री भगवान विष्णूंनी मत्स्यावतार धारण केला. अवतार दुसरा, कुर्मावतार. हा भगवान विष्णूंचा कासवाच्या रूपातील अवतार आहे. माशासारख्या जलचर प्राण्यांपासून उत्क्रांती होत होत मग उभयचर प्राणी निर्माण झाले. कूर्म किंवा कासव हा एक उभयचर प्राणी आहे. तो पाणी व जमिनीवरही राहू शकतो. कूर्माचे किंवा कासवाचे आयुष्य इतर प्राण्यांपेक्षा जास्तच असते. विष्णूचा हा कूर्मावतार सत्ययुगात झाला. या अवतारात विष्णूचे धड माणसाचे व खालचे शरीर कासवाचे होते. अमरत्व देणाऱ्या अमृताच्या प्राप्तीसाठी देव व दैत्य दुधाच्या महासागराचे मंथन करत होते. तेव्हा त्यांनी मंदार पर्वताची रवी केली होती व नागराज वासुकीचा दोरा म्हणून वापर केला होता. पण तेव्हा मंदार पर्वताची उंची कमी पडली, त्यामुळे मंदार पर्वत महासागरात बुडू लागला. तेव्हा विष्णूने कूर्मावतार धारण केला व मंदार पर्वताला आपल्या पाठीवर तोलून धरले. त्यामुळे मंथन सुरू राहण्यास मदत झाली व अमृतासह समुद्रात लपलेला खजिना परत मिळायला मदत झाली. कूर्मावतार हा शहाणपण, संयम, समतोल स्थिती व इतरांची सेवा करण्याची इच्छा यांचे प्रतीक आहे.
अवतार तिसरा, वराहावतार. हा श्री विष्णूंचा सत्ययुगातील डुकराच्या रूपातील अवतार आहे. कूर्म किंवा कासवासारख्या उभयचर प्राण्यांपासून जमिनीवर राहणारे प्राणी उत्क्रांत झाले. त्यातील एक प्राणी वराह किंवा डुक्कर हा आहे. हा प्राणी आपल्या चार खास वैशिष्ट्यांमुळे उठून दिसतो. 1. त्याची प्रजनन शक्ती जास्त आहे. 2. त्याचे घाणेंद्रिय तीक्ष्ण असते, त्यामुळे तो वास घेऊन त्वरित एखाद्या वस्तूचा माग काढू शकतो. 3. तो आपल्या सुळ्यांनी झाडांना समूळ उखडून टाकतो, म्हणजे समूळ उच्चाटन करणे हा त्याचा स्वभाव आहे. 4. डुकराचा जबडा हा हाडांचा देखील चुरा करणारा व मजबूत ताकदीचा असतो. हिरण्याक्ष नावाचा एक राक्षस होता. त्याचा एक डोळा सुवर्णाचा होता. हा हिरण्याक्ष राक्षस एकदा पृथ्वीला पळवून नेतो व तिला वैश्विक महासागराच्या तळाशी घेऊन जातो. तेव्हा ब्रह्मदेवाच्या नाकपुडीतून विष्णू वराहाच्या आकारात वेगाने वाढतो, म्हणजेच विष्णू वराहावतार धारण करतात. यात त्यांचा चेहरा रानडुकराचा व बाकी शरीर माणसाचे आहे. ते वराह रूपात हिरण्याक्ष राक्षसाशी युद्ध करतात. हे अत्यंत घनघोर युद्ध होते. हे युद्ध 1000 वर्ष चालले होते. या युद्धात वराह अवतारातील विष्णू हिरण्याक्षाचा पराभव करतात. मग भगवान विष्णू आपल्या वराह रूपात पृथ्वीला तिच्या योग्य ठिकाणी पुनर्स्थापित करतात. वराहावतारात विष्णूने पृथ्वी उचलली असा समज आहे. वराह हा राजशक्तीचे प्रतीक आहे. राजाच्या अंगी आवश्यक असणारे सर्व गुण त्यात आहेत असा समज आहे. अवतार चौथा, नरसिंहावतार. हा अवतार सत्ययुगात झाला. नरसिंह म्हणजे अर्धा नर व अर्धा सिंह. डोके व पंजे सिंहाचे, पण बाकी शरीर मानवाचे. हा अवतार प्राण्याकडून मानवाकडे झालेली उत्क्रांती दर्शवतो. भक्त प्रल्हाद हा विष्णूचा एकनिष्ठ भक्त होता.
पण भक्त प्रल्हाद हा राक्षस राजा हिरण्यकश्यपूचा मुलगा होता. हिरण्यकश्यपू राक्षसाला एक दैवी शक्तिशाली वरदान मिळाले होते. त्यामुळे त्याला दिवसा किंवा रात्री, घरामध्ये किंवा घराबाहेर कोणत्याही मनुष्य किंवा पशुद्वारे मारले जाऊ शकत नव्हते. त्यामुळे हिरण्यकश्यपू राक्षस गर्विष्ठ झाला होता व तो स्वतःला देव व अजिंक्य मानू लागला होता. सर्वांनी आपल्यालाच देव म्हणून पूजावे असे त्याला वाटू लागले होते. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा मात्र त्याला न पूजता विष्णूची भक्ती करत होता. त्यामुळे रागावलेल्या हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादास मारण्याचा प्रयत्न केला. पण त्याच वेळी श्री विष्णू नरसिंहाच्या रूपात खांबातून बाहेर पडले. त्यांनी त्यांच्या तीक्ष्ण पंजाचा वापर करून हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याचा वध केला. ती वेळ संध्याकाळची होती. अशा प्रकारे हिरण्यकश्यपूला मिळालेल्या वरदानाच्या अटींचे पालन करून भगवान विष्णूंनी नरसिंह रूपात त्याचा वध केला. नरसिंह अवतार हा वाईटावर चांगल्याचा विजय व भक्तांच्या संरक्षणाचे प्रतीक आहे. अवतार पाचवा, वामनावतार. हा श्री विष्णूंचा त्रेतायुगातील ब्राह्मण रूपातील अवतार आहे. वामन म्हणजे बुटका, पण बुद्धीचा वापर करणारा. भक्त प्रल्हादाचा नातू होता राक्षस राजा बळीराजा. त्याने आपल्या भक्ती व तपश्चर्येने स्वर्गांचा राजा इंद्र याचा पण पराभव केला होता. त्यामुळे इतर देवही बळीराजासमोर नतमस्तक झाले. बळीराजाने तिन्ही लोकांवर आपला अधिकार गाजवायला सुरुवात केली. तेव्हा आमचे आता बळीराजापासून संरक्षण करावे अशी विनंती देवतांनी विष्णूला केली. मग विष्णू वामन या बटू ब्राह्मणाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले. बळीराजा महान यज्ञ करीत असताना वामन त्याच्याकडे आला. वामनाने बळीराजाकडे 3 पावले जमीन मागितली. त्यास बळीराजाने होकार दिला, कारण तो उदार होता. मग वामनाने त्याचा आकार बदलला व तो एकदम विशालकाय झाला.
त्याच्या एका पावलाने सर्व पृथ्वी व्यापली, तर दुसऱ्या पावलाने स्वर्ग व्यापला. मग वामनाने बळीराजास विचारले, मी आता तिसरे पाऊल कोठे ठेवू? यावर बळीराजा नतमस्तक होऊन म्हणाला, देवा, तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. मग वामनाने त्याच्या डोक्यावर पाय ठेवून त्यास नरकात ढकलले. पण विष्णूने बळीराजाला एक वरदान देखील दिले की दिवाळीतील बलिप्रतिपदेला तो पृथ्वीवर येऊ शकतो. वामन अवतार हा अहंकार व सामर्थ्यावर नम्रता व नीतिमत्तेच्या विजयाचे प्रतीक आहे. अवतार सहावा, परशुरामावतार. हा विष्णूचा त्रेतायुगातील ब्राह्मण योद्धा रूपातील अवतार आहे. क्षत्रियांच्या वाढलेल्या त्रासापासून पृथ्वीला मुक्त करण्यासाठी परशुरामावतार श्री विष्णूला घ्यावा लागला. हा आक्रमक स्वभावाचा अवतार आहे. परशुराम हा जमदग्नी ऋषी व रेणुका यांचा मुलगा आहे. त्याने शिवाची तपश्चर्या केली, त्यामुळे त्याला वरदान म्हणून शिवाने धातूचे पाते असणारा परशु दिला. परशुरामाने परशुच्या जोरावर 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. तसेच कोकण, गोवा व केरळ ही किनारपट्टी मागे हटवून स्वतःसाठी भूमी तयार केली. परशुरामाने भीष्म, द्रोण व कर्ण यांना धनुर्विद्या शिकवली. विष्णूचा हा अवतार म्हणजे ब्राह्मतेज व क्षात्रतेज यांचा मिलापच होता. अवतार सातवा, रामावतार. हा श्री विष्णूचा त्रेतायुगातील मर्यादा पुरुषोत्तम रूपातील अवतार आहे. श्रीराम हा विष्णूचा सातवा अवतार आहे. विष्णूच्या सर्वात लोकप्रिय अवतारांपैकी हा एक अवतार आहे. रावण या राक्षसाच्या अत्याचारापासून मानवाला मुक्त करण्यासाठी विष्णूने रामावतार धारण केला. राम व कृष्ण यांना पूर्णावतार म्हणतात, कारण त्यांनी जीवनाचे चारही आश्रम भोगले. जन्मापासून मृत्यूपर्यंत देहाच्या सर्व अवस्था त्यांनी पार केल्या. श्रीराम हे नीतिमत्ता व नैतिकतेचे प्रतीक म्हणून पूज्य आहेत. ते एक आदर्श पुरुषाचे उत्तम उदाहरण आहेत, कारण ते एक चांगला पुत्र, नीतिमान राजा, विश्वासू पती व एक प्रेमळ भाऊ होते. अवतार आठवा, कृष्णावतार.
हा श्री विष्णूचा आठवा अवतार आहे. हा अवतार विष्णूने द्वापार युगात घेतला. हा कृष्णावतार विष्णूच्या सर्व अवतारात श्रेष्ठ आहे. जगाला कंसाच्या अत्याचारांपासून मुक्त करण्यासाठी व अर्जुनाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी विष्णूने कृष्णावतार घेतला. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यामुळे या अष्टमीला कृष्ण जन्मदिवस उत्साहाने साजरा केला जातो. देवकी व वासुदेव यांचे लग्न झाल्यानंतर देवकीचा भाऊ राजा कंस त्यांना रथातून घेऊन जात असतो. तेव्हा आकाशवाणी होते, हे कंसा, याच देवकीचा पुत्र तुझा वध करेल. हे ऐकून राजा कंस भयभीत होतो. मग तो देवकी व वासुदेवाला कैदेत टाकतो. त्यांची पहिली 7 अपत्ये कंस जन्मताक्षणीच ठार मारतो. पण आठवे अपत्य म्हणजे कृष्ण जन्माला येता क्षणी वासुदेव त्याला आपला गोकुळातील मित्र नंदराजा याच्या घरी आणून सोडतो. त्यामुळे श्रीकृष्णाचे प्राण वाचतात. श्रीकृष्णाच्या अवतार समाप्तीनंतर द्वापार युग संपून कलियुगाची सुरुवात झाल्याचे सांगितले जाते. श्रीकृष्णाच्या जीवनाचा प्रत्येक पैलू कर्तव्याशी जोडलेला आहे. कृष्ण या शब्दाचा अर्थ काळ्या मुखवर्णाचा आणि सर्वांना आकर्षित करणारा असा होतो. कृष्ण हा पराक्रमी, मुष्टियोद्धा, उत्कृष्ट सारथी, सखा व तत्वज्ञानी होता. कृष्ण हे महाभारत, भागवत पुराण व भगवद्गीतेतील महत्त्वाचे मध्यवर्ती पात्र आहे. श्रीकृष्णामुळे जगाला भगवद्गीतेतील ज्ञानभंडार मिळाले. कृष्ण हा 16 कला अवगत असलेला पूर्ण रूपातील अवतार होता. मानवी मेंदूचा पूर्ण विकास झालेला, ज्ञानी, विवेकी, व्यवहारकुशल, मुत्सद्दी असा परिपूर्ण मानव होता श्रीकृष्ण. अवतार नववा, बुद्ध अवतार. हा क्षमा, शील व शांती रूपातील विष्णूचा नववा अवतार आहे. वैदिक ज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व बळीप्रथा थांबवण्यासाठी गौतम बुद्धांनी प्रयत्न केले. गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते. धर्माचा ऱ्हास होत असताना बुद्धाचा जन्म झाला. ते एक ज्ञानी पुरुष होते. त्यांचा जन्म बिहारमधील गया येथे झाला.
एकेकाळी दैत्यांची शक्ती खूप वाढली होती. त्यामुळे सर्व देव त्यांना घाबरू लागले होते. एकदा दैत्यांनी देवराज इंद्र यांना विचारले की आमचं साम्राज्य स्थिर राहावं यासाठी काय उपाय आहे? यावर इंद्राने शुद्ध हेतूने सांगितलं की सुस्थिर शासनासाठी यज्ञ करा व वेदाप्रमाणे आचरण करा. मग दैत्यांनी तसेच वागणे सुरू केले. त्यामुळे त्यांची शक्ती अजून वाढायला लागली. त्यांनी स्वर्गावर पण ताबा मिळवला. मग सर्व देव अधिकच भयभीत होऊन भगवान विष्णूकडे मदत मागायला आले. मग भगवान विष्णू यांनी देवतांच्या हितासाठी बुद्ध रूप धारण केले. भगवान बुद्ध दैत्यांकडे पोहोचले व त्यांना उपदेश केला की यज्ञ करणे पाप आहे, कारण यज्ञात जीवांची हिंसा होते. यज्ञाच्या आगीने कितीतरी प्राणी भस्म होतात. भगवान बुद्धांच्या या उपदेशाने दैत्य प्रभावित झाले. मग त्यांनी यज्ञ व वैदिक आचरण करणे सोडले. त्यामुळे त्यांची शक्ती कमी झाली व देवतांनी त्यांच्यावर हल्ला करून आपले राज्य परत मिळवले. अवतार दहावा, कल्की. कल्की हा विष्णूचा दहावा अवतार. पण हा अवतार पृथ्वीवर अद्याप प्रकट झालेला नाही. कल्की या शब्दाचा अर्थ आहे वाईटाचा नाश करणारा. पुराणानुसार उत्तर प्रदेशातील मुरादाबाद जिल्ह्यात शंभल येथे विष्णुयशा नावाच्या एका तपस्वी ब्राह्मणाच्या घरी कल्की पुत्ररूपात जन्म घेईल. कल्की हा पांढऱ्या शुभ्र घोड्यावर आरूढ असेल. त्याच्या दोन्ही हातात तलवारी असतील. त्याच्या अंगी 64 कला असतील. कल्की हा अवतार कलियुगाच्या शेवटी प्रकट होण्याची अपेक्षा आहे. धार्मिक लोकांना वाचवण्यासाठी व भारताबाहेरील लुटारू व खोट्या मान्यता पसरवणाऱ्या लोकांच्या अंतासाठी श्री विष्णू कल्कीचा अवतार घेतील. त्यावेळी देवी गंगा नदी मृत्यूलोक सोडून निघून जाईल. जी धार्मिक चांगली माणसे आहेत त्यांना मात्र कोणताही त्रास होणार नाही. कल्की तांडव नृत्य करेल. मृत्यूचे समुद्र निर्माण होतील. पाणी सुकून जाईल. वृक्ष प्रखर सूर्यकिरणांनी भस्म केले जातील. अनेक रक्ताच्या नद्या निर्माण होतील. पृथ्वी जळून नष्ट केली जाईल व त्यानंतर पुन्हा नव्याने सत्ययुगाचा आरंभ केला जाईल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो नारायणाय.
ही पौराणिक कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.